हॅलो, माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज ना लसूणी मेथी बनवायची ठरवली आणि सोबतच रोट्या पण बनवाव्या म्हटलं. हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा घरीच बनवू आपण काहीतरी वेगळं. तर मग इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतलं, लसूण टाकून घेतला, जिरे मोहरी टाकून घेतले. छान तडतडली की त्याच्यामध्ये एक मोठा कांदा कापून टाकून घेतला बारीक आणि टोमॅटो पण टाकला चिरलेला एक बारीक. त्यानंतर मीठ टाकून घेतलं चवीनुसार, हळद पावडर टाकून घेतली, लाल तिखटसुद्धा टाकून घेतलं आणि थोडासा घरगुती मसाला होता तो पण टाकून घेतला. हे सगळं एकत्र करून घेतलं छानपैकी. टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचं याला चांगलं. त्यानंतर मी इथे शेंगदाणे आणि तीळ भाजून याची पातळ ग्रेव्ही तयार करून ठेवलेली होती, ती पण याच्यामध्ये टाकून घेतली. आणि त्यानंतर मी ना मेथीची भाजी आधीच लसूण आणि जिरे टाकून थोडीशी परतवून ठेवलेली होती, ती पण याच्यामध्ये घालून घेतली. याला छान उकळी घ्यायची 2 मिनटं. त्यानंतर आपली लसूणी मेथी तयार होते. खूप टेस्टी लागते ही भाजी. त्यानंतर मग त्याच्यासोबतच आता म्हटलं पोळ्या करायच्या तर चला आज ढाबा स्टाईलच काहीतरी बनवूया. तर मग इथे मी रोट्या बनवल्या होत्या. तर तुम्हाला आवडली का लसूणी मेथी भाजी? चला नक्की कमेंट करून सांगा मला आणि कशी वाटली रेसिपी ते पण सांगा. बाहेर जाऊन पैसे घालण्यापेक्षा मी जे मला घरी जमतं आहे ते मी घरीच करण्याचा प्रयत्न करते. चला बाय.